हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज बाथरूमची डीप क्लिनिंग करणार आहे आणि ती मी डीप क्लिनिंग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बाथरूमची टाईल जी आहे पिवळट झालेली, नळ जे आहेत काळे काळपट झालेले आहेत, तर ते मी कशा पद्धतीने क्लीन करते तर ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर चला मग उशीर न करता व्हिडिओला व्हिडिओची सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. जर सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येईल लवकरात लवकर. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे माझा बाथरूम. तर टाईल जी आहे थोडीशी पिवळट झालेली आहे, नळ देखील थोडेसे काळपट देखील झालेले आहे. हे शावरला मी कधी घासतच नाही, तिथे वरती एवढं लक्ष नाही जात, त्यामुळे ते देखील खूप काळं झालेलं आहे. आणि कालच मी मेहंदी लावलेली होती, त्यामुळे बाथरूम थोडंसं जास्त घाण दिसत आहे, नाहीतर एवढं घाण असं काही नसतं. तर आणि मागच सप्ताह देखील होता, त्यामुळं डेली असं बाथरूम क्लिनिंग व्यवस्थित अशी करत नव्हते, तर त्यामुळं थोडंसं जास्तच घाण झालेलं आहे. विंडो जी आहे, विंडो देखील महिना दीड महिन्यालाच आपण क्लीन करत असतो, डेली असं करत नाही, कारण की वरती चढून आणि ते काच देखील स्वच्छ करणं म्हणजे थोडंसं रिस्कीच आहे, हात देखील कट होऊ शकतो. तर त्यासाठी मी महिन्यालाच किंवा दीड महिन्याला अशी करत असते. तर हे देखील खूप दिवस झाला क्लीन नव्हतं केलं, मी म्हणलं चला एकदाच बाथरूमची छान अशी क्लिनिंग करूया. आणि तुम्ही पाहू शकता ही जी टाईल्स आहे अशी येलो येलो झालेली आहे. तर हे सगळं मी आता आज क्लिनिंग करणार आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर ही क्लिनिंग मी करते वेळेस सगळ्यात अगोदर जर तुमच्याजवळ हँड ग्लोव्ज असतील तर तुम्ही हँड ग्लोव्ज वापरू शकता. माझे जे आहेत ते फाटून गेलेले आहेत, तर त्यामुळं मी दोन कॅरी बॅग पातळ असे जे असतात आपल्याला भाजीमध्ये येत असतात. आणि तुम्ही इथे पाहू शकता जे शावर आहे ते किती काळा देखील झालेला आहे. तर ते क्लीन करण्यासाठी मी इथे हार्पिक वापरणार आहे. नळांना आणि टाईल्सला मी सगळ्यात अगोदर हार्पिक दहा ते पंधरा मिनिटं लावून ठेवणार आहे आणि त्यानंतरच क्लिनिंग करणार आहे. त्यामुळं खूप सुंदर अशी क्लिनिंग फास्ट होते आणि जास्त देखील मेहनत करायची गरज नाही पडत. नळांना तुम्ही लावते वेळेस दहा ते पंधरा मिनिटंच ठेवायचं आहे, ते त्याच्यापेक्षा जास्त नका ठेवू. जास्त ठेवल्यामुळं नळ खराब देखील होऊ शकतात, त्याची शाईन वगैरे जाते. तर टाईल्सला तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता, टाईल्स लावून तुम्ही एक दोन तास देखील ठेवू शकता किंवा रात्रभर हवं तर रात्रभर देखील तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे मी कॅरी बॅग बांधून घेतलेली आहे हाताला आणि सगळीकडे मी लावून घेणार आहे हार्पिक सर्वात अगोदर. तर ही जी कॅरी बॅग आहे भाजीमध्ये जी मिळते तीच कॅरी बॅग मी इथे यूज केलेली आहे. तर अशा प्रकारे बांधून घेत आहे माझं मीच हाताला आणि त्यानंतर मग मी सगळीकडे पसरून घेत आहे हार्पिकला.
जगामध्ये हार्पिक अगोदर काढून घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर जी भांडे घासायची घासणी असते ती माझी जुनी झालेली, मग ती इथे मी वापरलेली आहे आणि भांडे घासण्यासाठी नवीन वापरलेली आहे. तर अशा प्रकारे मी इथे घासून घेत आहे. सगळे नळ टाईल्स जे आहेत ते घासणीने घासून घेत आहे. जास्त वेळ लागत नाही पण खूप फटाफट निघते. पण मला हे पूर्ण बाथरूमची क्लिनिंग करायची होती, पूर्ण टाईल्सचे वरतून खालतीपर्यंत सगळं क्लीन करायचं होतं, त्यामुळं मला थोडंसं जास्त वेळ लागलेला आहे. तर टाईल्स देखील पिवळट झालेली आहे, कारण की मी कालच मेहंदी देखील केसांना लावली होती, तर त्यामुळं थोडीसं जास्त बाथरूम घाण झालेला आहे. तर मी अशा प्रकारे हे क्लीन करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकताय नळ जे आहेत नळ देखील एकदम लखलखीत होतात, खूप छान क्लीन होतात. अगोदर मी अशा प्रकारे खूप वेळ ना हार्पिक लावून ठेवलं होतं, तर त्यामुळं माझे जे नळ आहेत तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे झालेले आहेत. त्याची शाईन देखील गेलेली आहे आणि थोडंसं ना तांबा तांब्याचं कसे दिसतं, तांबा कसं दिसतो त्याप्रमाणे ते नळ दिसत आहेत. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही जास्त वेळ नळांवर हार्पिक टाकून ठेवू नका, त्यामुळं असे देखील नळ होऊ शकतात. दहा ते पंधरा मिनिटच ठेवून तुम्हाला क्लीन असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर ही जी पिवळट झालेली खालची जी टाईल्स आहे ते तिथे देखील छान असं मी लावून घेत आहे हार्पिक. अशाच प्रकारे थोडंसं जास्त असं लावून घेत आहे, जेणेकरून ना जास्त मेहनत करायची गरज नाही पडणार, तर त्यासाठी. आणि जिथे जास्त पिवळट झालेलं आहे तिथे देखील अशा प्रकारे लावून घेत आहे. जास्त देखील मेहनत करायची गरज नाहीये, आपण साधं असं कमी मेहनतीने देखील हार्पिकने खूप छान क्लिनिंग करू शकता. बाकी इथे काहीच मला लागलेलं नाहीये ना मी टाईट पावडर, डिटर्जंट पावडर घेतलेला आहे ना मी कोणतंही दुसरं लिक्विड घेतलेलं आहे, फक्त हार्पिकनी सगळी क्लिनिंग बाथरूमची मी केलेली आहे. एकदम लखलखीत, एकदम पांढरं शुभ्र असं हे बाथरूम आपलं होतं. आपण हे बाथरूम फक्त महिन्याला एकदा जरी क्लीन केलं तर पूर्ण महिनाभर एकदम छान असं मेंटेन राहतं, टाईल्स वगैरे सगळंच. तर अशा प्रकारे तुम्ही देखील पूर्ण बाथरूमची क्लिनिंग एकदा करून बघा, खूप मस्त होते आणि एकदम लखलखीत बाथरूम असं होतं. आणि डेली जे आहे मी फक्त झाडून वगैरे काढत असते, थोडंसं टाईड पावडर वगैरे टाकत असते आणि झाडून काढत असते हे बाथरूम पूर्ण. आणि दारं वगैरे जे आहेत ते आठवड्याला एकदा पुसावंच लागतं, कारण की लहान मुलं आहेत, ब्रश वगैरे करतात, आंघोळ करतात, तर त्याच्यावरती डाग देखील पडतात, तर ते देखील आठवड्याला एकदा क्लीन करावंच लागतं. टाईल्स जे आहे मी पूर्ण वरतीपर्यंत क्लीन करत नाही डेली, म्हणजे असे पाणी वगैरे टाकून घेत असते, जेणेकरून साबणीचे वगैरे थेंब जे आहेत ते वरती राहणार नाही चिटकून. तर त्यासाठी तुम्हाला बोलता बोलता मी पूर्ण टाईल्स जे आहे स्वच्छ करून घेतलेले आहे. त्यानंतर हा जो शावर आहे तुम्ही पाहू शकता इतका काळा झालेला, तर तो देखील मी इथं हार्पिकच लावून क्लीन करत आहे. तुम्हाला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल की एकदम काळा होता, एकदम घासून पाच मिनिटं देखील लागले नाहीयेत मला हे क्लीन करण्यासाठी. तर एवढा लवकर असं हार्पिकनी छान असं एकदम लखलखीत क्लीन झालेलं आहे शावर देखील आणि नळ देखील छान असे क्लीन झालेले आहेत. आता मी जी आहे खालची थोडीशी जास्त पिवळट झालेली टाईल्स ती देखील घासून घेते. आणि जर तुम्ही हार्पिक क्लिनिंग करण्यासाठी वापरत असाल बाथरूम घासण्यासाठी तर तुम्ही ना हाताला हँड ग्लोव्ज कंपल्सरी वापरा, नाहीतर हाताची आग देखील होऊ शकते, कारण की खूप डेंजर असं ॲसिड असतं. मला थोडंसं हाताला टच होत होतं तर तेव्हा देखील मला खूप आग होत होती. तर मी ती कॅरी बॅग काढलेली आहे, परत त्याला स्वच्छ धुवून परत घातलेली आहे आणि त्यानंतर वापस क्लिनिंग केलेली आहे. आणि सगळीकडे हार्पिक वापरणं झाल्यानंतर मी ती कॅरी बॅग जी आहे हाताला बांधलेली ती देखील काढून टाकली आणि घासणीने छान सगळं घासून घेतलेलं आहे आणि फक्त पाणीच टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय पाणी टाकताच हे सगळं छान क्लीन झालेली आहे आणि लखलखीत दिसत आहे. जिथपर्यंत स्प्रे पोहोचतो तिथपर्यंत मी स्प्रेनी मारून घेतलेला आहे पाणी आणि त्यानंतर मग जगांनी पाणी मारून स्वच्छ असं सगळं बाथरूम मी क्लीन करून घेतलेलं आहे. सगळं सगळीकडे छान असं घासून देखील घेतलेलं आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे एकदा बाथरूमची क्लिनिंग करून बघा, हार्पिक लावून खूप छान क्लीन होतं. आणि तुम्हाला माझी ही बाथरूम क्लिनिंग कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला मराठी ब्लॉगिंग चॅनलचे व्हिडिओज माझे जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारे मी पूर्ण जे बाथरूम आहे छान असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग मी जे विंडो आहेत त्या देखील क्लीन करून घेते. सर्वात अगोदर खालचं सगळं वर वरतीपर्यंत सगळ्या टाईल्स ज्या आहेत ते सगळं क्लीन करून घेतले आणि त्यानंतर सर्वात शेवटी जे उरलेलं आहे तर ते आहेत दोन ह्या विंडो. तर सर्वात अगोदर ही छोटीवाली विंडो मी क्लीन करून घेते. ती ही विंडो जी आहे थोडीशी आरामात करावं लागतं, कारण की इथे काच आहेत आणि ते काच हाताला देखील लागू शकते, त्यामुळे मी थोडंसं आरामातच ही विंडो करत आहे. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे पाणी टाकून ही स्वच्छ करून घेत आहे. विंडो क्लीन केल्यानंतर बाथरूममध्ये प्रकाश देखील येतो आणि दिसायला देखील खूप छान वाटते. मला कधीही करमत नसेल, बोर झाली असेल तर मी अशा प्रकारे क्लिनिंग करत असते. क्लिनिंग केल्यावरती आपल्यालाच आपल्याच घरामध्ये खूप छान असं वाटतं, करमतं देखील. तर मी अशा प्रकारे क्लिनिंग करत असते. आता ही बाथरूमची करून घेतलेली आहे. आता त्यानंतर मला परत किचनची करणार आहे आणि विंडो ज्या आहेत त्या देखील सगळ्या अशा क्लीन करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज जेव्हा मी अपलोड करेल तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ती विंडो क्लीन झाल्यानंतर मी लगेचच दुसऱ्या साईडची देखील विंडो ही जी आहे क्लीन करायला घेतलेली आहे. या विंडोचे जे काच आहेत ते काढता देखील येतात, पण मला काढता येत नाही. माझे मिस्टर जे आहेत त्यांनी काढून देत असतात, पण ते ऑफिसला गेल्यानंतर मी ही क्लिनिंग करत आहे, तर त्यामुळं एक काच निघालेला आहे मला. तर हा देखील मी अशा प्रकारे क्लीन करून घेत आहे. खालती काढून क्लीन करण्यासाठी खूप इझी जातं, पण ते मला निघत नसल्यामुळं मग एकच निघालेलं आहे, ते क्लीन केलेलं आहे आणि ते हळूहळू मी विंडोमधून मी असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे जे माझं बाथरूम आहे सगळं असं छान क्लीन झालेलं आहे. त्यानंतर ही चेअर वापर केला होता क्लिनिंग करण्यासाठी, चेअर देखील धुवून घेतलेली आहे. आणि पिवळट झालेली टाईल्स जी आहे आता पांढरी शुभ्र आणि चमकत आहे आणि जे नळ जे आहे काळपट होते ते देखील छान असे चमकत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहूनच घ्या, खूप छान असं क्लिनिंग होते. अशा प्रकारे तुम्ही देखील एकदा क्लिनिंग करून पहा आणि त्यानंतर मला कमेंट देखील नक्की करा. तर तुम्हाला एकदा मी हे दाखवून घेते बाथरूम मी कशा पद्धतीने क्लीन केलेलं आहे. ते येलो भाग इथे जे देखील होता तो देखील राहिलेला नाहीये. तुम्ही ही टाईल्स देखील पाहू शकताय. तेव्हा मगाशी मी तुम्हाला दाखवली ह्या नळाजवळची देखील टाईल्स किती येलो होती, तर ती देखील छान अशी लख्ख अशी झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.